नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी भाषण, 10 ओळींचे सुंदर सोपे भाषण. विविधतेत एकता आहे भारताची शान. विविधतेत एकता आहे भारताची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया आहे. आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असेही म्हणतात. आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. या दिवशी 1950ला भारतात संविधान लागू झाले. या दिवशी सगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये झेंडावंदन करतात. या दिवशी देशाच्या शूरवीरांना वंदन करतात. हा आपला राष्ट्रीय सण आहे. सगळीकडे खूप उत्साहाने साजरा केला जातो. मला माझा देश खूप खूप आवडतो. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या बलिदानामुळे भारत बनला महान, भारत बनला महान. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.